नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. उलट चालत बाबूराव गुंड यांची फुरसुंगी ते तुळजापूर पदयात्रा. Dhule तालुक्यातील आनंदखेडा येथे चोऱ्यांचे सत्र थांबता थांबेना, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. सतीश महालेंनी आयोजित केलेले महारक्तदान शिबिर उत्तर महाराष्ट्रातील रेकॉर्ड ब्रेक, मंत्री दादा भुसे यांचे गौरवोद्गार. Dhule जिल्हा परिषद आयोजित क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं आज थाटात उद्घाटन. शादा ते द्वारका जाणारी पायदिंडीचं धर्मज गावात स्वागत. मराठा आरक्षणासंदर्भाच्या GR विरोधात धुळ्यात भोई समाज आरक्षण समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Dhule वलवडी येथे माता रमाई जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. मुंबई बांद्रा कलानगर येथील मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रवेश सोहळा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत संपन्न. शादा ते द्वारका जाणाऱ्या पायदिंडीत सहभागी भक्तांमध्ये आजही उत्साह. समाजात असा एकही भक्त नाही की त्या भक्ताची देवावर श्रद्धा नाही. या श्रद्धेपोटी काही भक्तगण देवाच्या भेटीसाठी तथा आपला नवस पूर्ण करण्यासाठी सरळ पाययात्रा काढत असतात किंवा वाहनाने प्रवास करीत आपला नवस फेडतात. मात्र बाबूराव गुंड या भक्ताने तर आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी चक्क उलटे चालत पाययात्रा काढली आहे. त्यांच्या या अनोख्या पदयात्रेमुळे नागरिकांना आश्चर्य वाटतंय. घरात शांती असावी, घरातील प्रत्येक कुटुंबावरील संकट दूर व्हावं आदी कारणास्तव आपण आपले श्रद्धास्थान असलेल्या देवदेवतांच्या दर्शनासाठी तथा आपला नवस फेडण्यासाठी सरळ पायी वारी करत असतो. या पायीवारी करत असताना समाजातील प्रत्येक घटकाला त्याचे फारसे काहीसे वाटत नाही. मात्र एखादा भक्त सरळ नसून उलट पायी चालत पायीवारी करत दिसला तर त्याच्या सर्वांनाच आश्चर्य वाटतं.
मात्र याचा खराखुरा प्रत्यय बाबूराव गुंड या भक्ताकडे पाहून आलाय. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी बाबूराव गुंड यांनी फुरसुंगी ते तुळजापूर अशी उलट चालत पायी यात्रा काढली आहे. त्यांच्या या पदयात्रेचं सर्वांनाच आश्चर्य वाटत आहे. बाबूराव गुंड यांच्या या उलट चालत पदयात्रा काढण्यासंदर्भात आमचे माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेचे नाशिक सहसंपादक सुनील गवळी यांनी बाबूराव गुंड यांची प्रत्यक्ष भेट घेत त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
त्या उलट्या दिशेने चालण्यासाठी आम्हाला प्रवासात मिळालेले MHTVच्या प्रेक्षकांसाठी त्यांनी दोन मिनिटं मनोगत व्यक्त करा.
मी बापूराव गुंड, राणा फुरसुंगी, पुणे. मी तुळजापूर ते दिल्ली आणि दिल्ली ते जम्मू कटरा श्री वैष्णोमाता चरणी मानवतेच्या कल्याणासाठी काय मुद्दे मांडतोय. प्रार्थना करून मातेला मी साकडे घालणार आहे. उलट चालण्याचा हेतू हा की लोकांनी सरळ चालावं, सरळ वागावं. या सरकारनं सरळ चालावं, सरळ वागावं. हुकुमशाही दडपशाही करू नये. आपल्या बहुमताच्या जोरावर कुठलेही नियम कायदे कडक करू नये. मानवतेच्या दृष्टीने वागावं. आपली एकता, अखंडता, बंधुता मजबूत करण्यासाठी जास्त सरकारनं प्रयत्न करावं. सर्व राजकीय पक्षांना, नेत्यांना माझं तळमळीचं आव्हान आहे की राजकारण हे निवडणुकीतील मतदानापुरतं मर्यादित ठेवा. त्यानंतर द्वेषभाव, तिरस्कार, मतभेद अजिबात करू नका. आपण सारे बांधव आहोत, आपण सारे एक आहोत याची जाणीव ठेवा. राष्ट्रपती महोदय, पंतप्रधान महोदयाला माझे तळमळीचं आव्हान आहे, तुम हम सब एक आहे, सारे भारतीय बांधव आहोत. हे जर तुम्हाला वाक्य पटत असेल, याला जर तुमची मान्यता असेल तर मी तुळजापूर ते आता चाळीसगावच्या पुढे धुळ्याच्या जवळपास आलो तर माझी मोठी न्यूज कुठलीही झाली नाही. हे माझं जागतिक कीर्तीचं काम आहे, महाराष्ट्र लेवल, भारत लेवलचं काम नाही. असा मतभेद पत्रकार, मीडिया, पंतप्रधान, मंत्री लोक, राजकीय नेते जाणून बुजून करत आहेत. हे खूप चुकीचं आहे. हे भारतीय आचारसंहितेला लागू नाही आहे, हे भारतीय हिताचं नाही आहे. हे द्वेषभाव, तिरस्कार प्रश्न राजकारण आहे, हे ठीक नाही आहे, हे बंधुतेसाठी ठीक नाही आहे. त्यामुळे माझं तळमळीचं आव्हान आहे राजकीय नेत्यांना, मंत्र्यांना आणि विशेष म्हणजे पत्रकार आणि मीडियांना, तुम्ही सर्वांची दखल व्यवस्थित घ्या, भेदभाव करू नका. तुम्ही लोकशाहीचा आधारस्तंभ आहात, त्यामुळे सगळ्यांची काळजी घ्या. सगळ्याचं योग्य असेल तिथं तुम्ही बातमी बनवा. तर मला तळमळीनं तुमचं आव्हान आहे.
तुम्ही जंतर मंतरला कोणाला, मुख्यमंत्र्याला भेटू इच्छित आहात तुम्ही?
जंतर मंतरवरती राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री राज्याच्या राजधानीमध्ये असतो.
हां, Okay, thank you, धन्यवाद. मी सुनील गवळी, MHTV सहसंपादक. बाबूराव गुंड हे तुळजापूरहून जंतर मंतर दिल्लीला निघालेले आहेत विविध समस्यांवर. त्यांची आणि आमची भेट नुकतीच झालेली आहे तुमच्या या हायवेवर चाळीसगावचे Dhule. त्याबद्दल एक सूर्यपुत्र हॉटेलचे संचालक म्हणून तुम्हाला काय वाटतं, आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
मी प्रदेशाध्यक्ष अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स मानवाधिकार मिशन तथा भारतीय जनता पार्टी महानगर अध्यक्ष सैनिक विभाग उल्हासदादा पाटील आणि सूर्यपुत्र हॉटेलचे संचालक.
बाबुराव गुंड यांनी जो प्रवास सुरू केला आहे पंढरपूर ते जंतर मंतर, सॉरी तुळजापूर ते जंतर मंतर, त्यांचा एकच ध्येय आहे की जे गोरगरीब आहेत त्यांना न्याय मिळायला पाहिजे, जे बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळायला पाहिजे आणि त्यांचा जो प्रवास आहे तो सुखी समाधानी व्हावं आणि त्यांना न्याय मिळावा हीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद दादा.
Dhule तालुक्यातील आनंदखेडा गावासह परिसरात दिवसागणिक चोऱ्यांचं सत्र सुरू असल्याने ग्रामस्थांसह शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या महिनाभरापासून 2 महिन्यापासून चोऱ्या होत असल्यावरही संबंधित तालुका पोलीस ठाण्यामार्फत कुठलीच दखल घेतली जात नसल्याची माहिती आनंदखेडा ग्रामस्थांतर्फे दिली जात आहे. Dhule तालुक्यातील आनंदखेडा गावासह परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढल्याने शेतकऱ्यांसह ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या महिनाभरापासून तर शेत शिवारातील विहिरींमधील मोटारींसह आदी शेतीउपयोगी साहित्यांची चोरी होत असल्याचे प्रकार समोर येत आहे. गेल्या 8 दिवसांपूर्वी आनंदखेडा येथीलच मनोज अमृतसागर यांच्या शेतातील विहिरींमधील मोटार चोरट्यांनी लंपास केली. या प्रकाराला 8-10 दिवस उलटत नाही तेवढ्यात आनंदखेडा गावातील शेतकरी भुरा बाबूलाल पवार यांच्या शेतातील विहिरीमधील मोटार चोरट्यांनी चोरून नेल्याचं समोर आलंय. एवढी दहशत सध्या चोरट्यांची निर्माण झाली आहे. या संदर्भाच्या तक्रारी अर्ज देखील दिले गेले आहेत, तरी अद्याप चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात आला नाही. पोलीस प्रशासनाने या संबंधी दखल घेऊन चोरट्यांचा बंदोबस्त करून आमच्या मोटारी मिळवून द्याव्यात अशी मागणी आनंदखेड्यातील शेतकरी करताय. मनोज अमृतसागर, आनंदखेडा प्रतिनिधी. रक्तदान हे श्रेष्ठ दान असते. मृत्यूशय्यावर झुंज देणाऱ्या रुग्णाला वेळेवर रक्त मिळाल्यास त्याचे प्राण वाचू शकतात. या रक्तदान शिबिरात 100 जणांनी रक्तदान केलं. आणखी रक्तदानासाठी नंबर लागताय. सतीश तात्या महालेंनी आयोजित केलेले महारक्तदान शिबिर श्रेष्ठ तर आहेच, मात्र ते उत्तर महाराष्ट्रातील रेकॉर्ड ब्रेक करणारे देखील आहे, असे गौरवोद्गार राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार दादा भुसे यांनी काढले. आज क्यू माइंड क्लबजवळ शिवसेनेचे शिंदे गटाचे Dhule जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत रक्तदानाचा महायज्ञ आयोजित केला होता. सकाळी 9 वाजेपासून रक्तदानासाठी रक्तदात्यांच्या मोठ्या रांगा लागल्या. या कार्यक्रमात नामदार दादा भुसे म्हणाले की रक्तदान हे महान दान आहे. रक्तदानातून रुग्णांचे प्राण वाचत असतील तर त्यापेक्षा मोठे पुण्य नाही. 50-100 जणांनी रक्तदान केले तर ते मोठे रक्तदान शिबिर मानले जाते, परंतु येथे रक्तदानासाठी नंबर लागले आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील विक्रम मोडणारे हे रक्तदान शिबिर आहे, असे नामदार भुसे म्हणाले. शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या पुढाकारातून संकल्पनेतून रक्तदानाचा महायज्ञ सुरू असून दुपारी बातमी लिहेपर्यंत 700हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं. रक्तदात्याला इयरबड व स्मार्ट वॉच भेट म्हणून सतीश तात्यांकडून देण्यात आली. रक्तदानासाठी Jeevanjyoti blood bank, Navjeevan blood bank आणि हिरे वैद्यकीय महाविद्यालय देखील मेहनत घेत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, शिवसेनेचे उत्तर महाराष्ट्राचे लोकसभा समन्वयक प्रसाद डोमसे, शहर प्रमुख सनी गुजराती, पंकज मराठे, राजू चौधरी, माजी महापौर कल्पना महाले, Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश गाळणकर, जगदीश देवपूरकर यांनी केले, तर आभार सतीश महाले यांनी मानले. Dhule जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं आज थाटात उद्घाटन झालं. क्रीडा ज्योत प्रज्वलित करून ध्वजारोहण व पथसंचालनाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरेंसह अधिकारी, पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. अफजल खानाच्या वधाच्या थरारक प्रात्यक्षिकाने उपस्थितांच्या अंगावर अक्षरशः शहारे आणले होते. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका जिल्हा परिषदेचे कर्मचारी मुकेश ठाकूर यांनी तर दिनेश महाले यांनी अफजल खानाची भूमिका साकारली. या दोघांच्या कलेचं सीओंसह उपस्थितांनी जोरदार स्वागत केलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सौ धरती देवरे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण सभापती सौ संजीवनी सिसोदे, शिक्षण व आरोग्य सभापती महावीरसिंग रावल, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे, महिला बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंतराव भदाणे आदी उपस्थित होते. याप्रसंगी सीओ शुभम गुप्ता यांनी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांसह पदाधिकाऱ्यांना स्पर्धेत सहभागी होण्याचे आवाहन केले. तर जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांनी आम्ही स्पर्धेत सहभागी हो आणि जिंकून दाखवू असा विश्वास व्यक्त केला. सकाळी 10 मीटर व 200 मीटर धावणे, रस्सीखेच, गोळाफेक, लांब उडी, थाळीफेक, लिंबू चमचा, भालाफेक या स्पर्धा पुरुष व महिला गटासाठी घेण्यात आल्या. तर दुपारच्या सत्रात कॅरम, बॅडमिंटन, बुद्धिबळ, kabaddi, rifle shooting, table tennis, kho kho, चालणे या स्पर्धा झाल्या. त्यानंतर शेला पागोटे, मनोरंजन, हास्य विनोद कार्यक्रम तसेच सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजेपासून विविध स्पर्धांना सुरुवात होईल. यामध्ये खो खो, क्रिकेट, व्हॉलीबॉल तसेच जलतरण स्पर्धा पुरुष आणि महिला गटात होईल. दिनांक 10 रोजी कबड्डी, खो खो, क्रिकेट आणि व्हॉलीबॉल स्पर्धेचे अंतिम सामने होणार आहेत. दुपारी 2 ते 5 या दरम्यान विविध क्रीडा प्रकारात पारितोषिकं मिळवणाऱ्या खेळाडू आणि संघांना तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण केले जाणार आहे.
क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेमध्ये खरं म्हणजे आपला क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धा या वर्षानुवर्ष दरवर्षी आपण घेत असतो, पण त्याची रंगत आणि त्याच्याबद्दल असणारं आकर्षण हे वर्षानुवर्ष वाढत आहे. आणि त्याचाच भाग म्हणून आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार या वर्षात पण त्याच्यात काही नाविन्यपूर्ण उपक्रम आपण घेत आहोत. यामध्ये यावर्षी आपण शेला पागोटे जे त्याला फिशपॉन्ड म्हणतो, ते आपण 6 तालुक्या, 5, 4 तालुके आणि मुख्यालय असे 5 ठिकाणाहून आपण त्याचं संकलन केलेलं आहे. त्याचं पण वाचन यावर्षी होणार आहे. त्याचबरोबर दुसरं असं आहे की दरवर्षी फक्त आपण अधिकारी, पदाधिकारी आणि कर्मचारी यांचा हा कार्यक्रम होत असतो, विद्यार्थ्यांचा सहभाग नसतो. तर यावर्षी आपण प्रत्येक तालुक्यातले 20 विद्यार्थ्यांना पण आपल्या या क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग करून घेतलेला आहे. तर त्यांचा पण या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये या वर्षाच्या याच्यात सुरुवात होत आहे. त्याचबरोबर आपण हा कार्यक्रम फक्त दरवर्षी असं होतं की जे खेळाडू असतात ते दरवर्षी तेच भाग घेत असतात, पण जे कर्मचारी खेळा प्रकारामध्ये भाग घेऊ शकत नाही किंवा त्यांच्या इच्छा नसते अशा लोकांसाठी पण आपण एक मनोरंजनात्मक आणि एक हास्यविधानासाठी जे स्टॉल आपण इथं या प्रांगणामध्ये उभारलेले आहेत, त्याचं नेतृत्व या सुजाता बोरसे मॅडम करत आहेत. तर असे या 3-4 प्रकारचा याच्यात या चालू वर्ष याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. दुसरं अजून असं होतं की आपल्या या स्पर्धांमध्ये याच्यात अजून रंगत वाढवण्यासाठी आपण यावर्षी जे कपडे पण होते त्याच्या पण काही कलर कॉम्बिनेशन चेंज केला आहे. खरं म्हणजे याच्यात मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचा सहभाग आहे, ॲक्टिव्ह सहभाग आहे. तर अशा या रंगतदार सोहळ्याचं उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित आहात आणि याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपली
शहादा ते द्वारका जाणारी पदयात्रा काल धर्मज गावाला पोहोचल्याने तेथे प्रख्यात भागवताचार्य श्री खगेंद्रजी महाराज यांच्या कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कथेचा भाविकांनी उत्स्फूर्त लाभ घेतला. शहादा येथील नामवंत भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेला 9 दिवस झाले. काल धर्मज या गावी पोहोचल्याने तेथे कथेचा कार्यक्रम झाला. हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून ही कथा संपन्न झाली. कथा ऐकण्यासाठी भाविक भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
अभयपद आणि अक्षयपद. अढळपद दिलं ध्रुवाला, अभयपद दिलं पेंद्या वडज्या वाकड्या सुदाम्या यांना आणि अक्षयपद दिलं भक्तांना. म्हणून अभयपद प्रेम कटाक्षे हरघडी पाहता अभय वर हरी दिधला रे, जाय बा कृष्णा मारलीस पुतना तुझ्या संख्या मी येऊनारे. तर तीन प्रकारचे पद आहे. म्हणून भगवद्गीतेमध्ये अभय पदाची मांडणी केलेली आहे. अभयम सत्व संशुद्धी. भगवद्गीता म्हणते की भक्तीचं पहिलं लक्षण आहे अभयम सत्व संशुद्धी.
पहाटे 5:30 वाजेला चालायला सुरुवात करताना कोणालाही मनात भीती वाटत नव्हती. वाटत होती ना? उसके भरोसे चल रहे. रस्त्यात काय येईल, अंधार आहे का, काय आहे का, अमुक आहे का, हे तुम्हाला घरी गेल्यावर वाटेल. आता इथे काही वाटेल का? नाही वाटत. का? तर आपण अभयम सत्व संशुद्धी याचा अनुभव घेऊन राहिलोय. म्हणून तीर्थयात्रा करताना माणसाने अभयम या शब्दाचा अर्थ लक्षात घ्यावा की अभय, भय रहित. पण ज्या वेळेला बाळ ध्रुवाला वर द्यायचं म्हटलं तेव्हा ध्रुवाने सांगितलं की मला अभय पद पाहिजे, मला अढळ पद पाहिजे. या अढळ पदावर बाळ ध्रुवाला बसवलाय आणि भ्रमीशी विवाह झाला. ध्रुवाचा वंश विस्तार पुढे वाढत गेला. श्रोतेजनो, राजा परीक्षितने विचारलं, गुरुदेव तुम्ही उत्तानपादाचा वंश विस्तार सांगितला, प्रियव्रताचा वंशात काय घडलं ते सांगा. म्हणले तुला सांगायचं आहे, परंतु आज नाही, उद्याचा सत्संगामध्ये सांगितलं जाईल. झालेली सेवा प्रभूच्या चरणी समर्पित करून कथेला विराम देऊया. सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरये नमः, हरये हरये नमः. पार्वती पतये, हर हर महादेव.
दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात जो GR काढला आहे त्या GR विरोधात हरकत नोंदवावी या मागणीसाठी आज भोई समाज आरक्षण समिती धुळेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आली. महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात जो GR काढला आहे तो मूळ ओबीसींवर अन्यायकारक आहे. त्याचबरोबर शिंदे समिती ही घटनाबाह्य नसताना शिंदे समितीच्या शिफारशीवरून कुणबी प्रमाणपत्र देणं हे घटनाबाह्य आहे. सध्या मराठा समाजाला मागास ठरवलं असताना देखील समितीच्या शिफारशीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचं वितरण केलं जात आहे. हा ओबीसींवर अन्याय असून याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. केवळ निकष लावून तपासले जाऊ नये अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन देतेवेळी गणेश मोरे, निलेश खेडकर, विश्वनाथ फुलपगारे, वसंत तावडे, शत्रुघ्न तावडे, डॉक्टर हिरामन मोरे, गणेश फुलपगारे, गुलाब भोई, CM Bhoi sir, Dilip Dhole आदी समाजबांधव उपस्थित होते.
दिनांक 26 जानेवारी रोजी महाराष्ट्र शासनाने OBC म्हणून मराठ्यांना जे आरक्षण दिलेलं आहे आणि त्यांचे सगळे सोयरे हा जो शब्द वापरलेला आहे, याचा अर्थ होतो की मराठ्यांचे जे पण काही सगळे नातेवाईक असतील त्या सर्वांना विना कुठलीही हरकत डायरेक्ट त्यांनी प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. त्याला आम्ही भोई समाज आरक्षण समितीतर्फे विरोध दर्शवित आहोत. आणि हा जो समाज आहे भोई समाज हा मागासलेला आहे, आदिम जमाती आहोत आणि आधीपासूनच आम्ही आमच्या आरक्षणाच्या लढाईसाठी लढत आहोत. परंतु अजूनही शासनाने आमची कुठलीही मागणी मान्य केलेली नसताना आमच्या हक्काचा जो घास आहे तो हिरावून नेण्याचं कार्य महाराष्ट्र सरकारने या जानेवारी महिन्यात केलेलं आहे. आमचे जे गरीब बांधव आहेत, भोई समाज बांधव आहेत, हे जेमतेम छोट्याशा तोकड्या आरक्षणावर जगत असतानाही आमची आरक्षणाची लढाई सुरू असतानाच आमच्याच ताटातून हा जो घास आहे आरक्षणाचा हा हिरावून नेण्याचा प्रकार शासनाने केलेला आहे. तो आम्हाला अजिबात मान्य नाही आणि आम्हाला कोणाच्याही हक्काच्या विरोधात लढायचं नसून आम्ही आमच्या हक्कासाठी लढत आहोत. त्यामुळे ही आमच्या हक्काची लढाई आहे. त्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि पूर्ण Dhule जिल्हा भोई समाजातील लोकांनी इथे येऊन आपला विरोध दर्शवलेला आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की आम्ही शांततेच्या मार्गाने निवेदन देऊन हे जे आरक्षण आहे त्याला आमची हरकत नोंदवित आहोत. तरी या हरकतीचा योग्य तो विचार करून शासनाने आमच्या हरकतींची नोंद घेण्याची कृपा करावी. धन्यवाद.
Dhule वलवड येथील राजमाता रमाई महिला मंचतर्फे काल दिनांक 7 फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत 4 ते 5 हजार महिलांनी सहभाग नोंदवला. त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काल दिवसभर अभिवादनासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule वलवड येथील राजमाता रमाई महिला मंचातर्फे रमाई जयंतीनिमित्त काल सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत परिसरातील गौतमनगर, इंदिरानगर, वाडीभोकर, वलवाडी, जैतोबानगर आदी कॉलनीतील एकूण 4 ते 5 हजार महिला सहभागी झाल्या होत्या. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाला माजी महापौर जयश्रीताई अहिराव, मायादेवी परदेशी, अल्फा अग्रवाल, वैशाली शिरसाट आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. हा कार्यक्रम नगरसेविका वंदना भामरे, शांती कमल बैसाणे, अध्यक्षा राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य कोमल वाघ, सचिव तसेच रमाई महिला मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला होता. मुंबई बांद्रा कलानगर येथील मातोश्री कार्यालयात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्ष सोहळ्यात उद्धव ठाकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्या पार्श्वभूमीवर पैठण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय नेते दत्ताभाऊ गोडे पाटील यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसमवेत पक्षप्रवेश केला. आयोजित या पक्षप्रवेश सोहळ्यात सहभाग घेऊन पल्लोड येथील अतिश गायकवाड, अस्लम पठाण, शुभम गायकवाड, इस्माईल नगरकर, बद्रीनाथ गोडे, आरिफभाई शेख, मनावर शेख, नितीन गिधाणे, सुनील त्रिभुवन, कैलास कलस्कर, प्रवीण शिंदे, अशोक औटे, संदीप हनुमंते, शिवाजीराव लांडगे, संजय सदावर्ते, आशुतोष नरवडे, अमोल घनवट, श्रीराम नागेश, माऊली घोरपडे, रियाज पटेल, भगवान गोरे, सचिन राजपूत, संभाजी अणे, कयूम पठाण, विष्णुपंत नलवाडे, सदाशिव गोरडे, समीर पटेल, अनिस पटेल, संजय लभाडे, निसार पठाण, नासिफ पठाण, शेख हाजी, शिवाजी लांडगे, शिवराज चौधरी, प्रणय शिंदे आदींनी शिवसेनेत प्रवेश केला. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी.
वेगळ्यापेक्षा मर्द मावळे हे कित्येक पटीने जास्त आहे. त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आमचे नेते दत्ताभाऊ गोरडे पाटील यांची घरवापसी झाल्यानंतर जुन्या शिवसैनिकांमध्ये व आम्हा नवतरुणांमध्ये देखील या ठिकाणी नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि सर्व पैठण तालुक्यामध्ये खुशीचा या ठिकाणी माहोल निर्माण झालेला आहे.
किती कार्यकर्त्यांचा?
या ठिकाणी हजारो कार्यकर्त्यांचा 200 ते 300 गाड्यांचा ताफा आम्ही आमच्या पैठण तालुक्यामधून या ठिकाणी मातोश्री मुंबई येथे आणला होता व उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते दत्ताभाऊ गोरडे पाटील यांचा या ठिकाणी शुभंधन बांधून प्रवेश झालेला आहे व हजारो कार्यकर्त्यांचा देखील त्यांच्यासोबत विविध पदाधिकाऱ्यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे.
शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करावा असं तुम्हाला काय वाटतं?
शिवसेना पक्षामध्ये आमचे नेते, यावर मी सविस्तर बोलता येणार नाही, दत्ताभाऊ गोरडे हे बोलतील आपले.
काय भावना आहे? उद्धव बाळासाहेब ठाकरे आज शिवसेना पक्ष हा जो कमकुवत होत चाललेला आहे, प्रत्येकावरती ईडी ही
ईडी हे तर सर्वांना माहित आहे, दबाव तंत्र आहे एक प्रकारचं, पण गद्दारांना धडा शिकवण्यासाठी उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत आम्ही निश्चितपणे काम करू.
द्वारकाधीशाच्या दर्शनाचा लाभ मिळावा यासाठी शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. दिंडीस 9 दिवस होऊन काल तुळजाभवानी माता मंदिर सरसावणी येथील दर्शनाचा लाभ घेऊन भक्तगणांनी पुढे प्रस्थान केले. दिंडीत 42हून अधिक भाविकांनी सहभाग नोंदवलाय. यात वृद्ध भाविकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. शहादा ते द्वारका इथपर्यंत प्रस्थान झालेल्या दिंडीला 9 दिवस उलटले तरी दिंडीत सहभागी भाविकांमध्ये आजही उत्साहाचं वातावरण दिसतंय. काही वृद्ध भाविकांना दिंडीत पायी चालताना पायांना इजा पोचली असल्यावरही ते भगवंताच्या दर्शनासाठी तितक्याच उत्साहाने जाताना दिसत आहे. माणसाच्या जीवनात कितीही संकटं आली तर त्यांचा नायनाट करायचा असेल तर भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे.
त्यामुळे आम्हीही द्वारकाधीशाचे नामस्मरण करत असल्याने आम्हाला पायी चालताना कुठलाच त्रास जाणवत नसल्याची प्रतिक्रिया दिंडीत सहभागी भाविकांतर्फे दिली गेली. तसेच दिंडीचा ज्या ठिकाणी थांबा झाला त्या ठिकाणी प्रख्यात भागवताचार्य श्री खगेंद्रजी महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम होत कालही तुळजाभवानी माता मंदिर सरसावजी या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत प्रवचन करण्यात आलं. त्यानंतर दिंडी पुढे मार्गस्थ झाली.
उसे हात न पाव, एक शब्द करे औषधी और एक शब्द करे घाव. यात्रेमध्ये दोनच गोष्टी सांभाळायच्या असतात, चालताना पाय आणि बोलताना शब्द. चालताना ज्याने पाय सांभाळला त्याची यात्रा पुरी होऊन जाते आणि बोलताना ज्याने शब्द सांभाळला त्याची यात्रा सफल होऊन जाते. पुरी नाही, सफल. आणि हे बेव तो बहु महत्वाची यात्रा. चालताना पाय उंच निंच जागा खड्डा, खड्ड्यात पाय टाकतो स्वतः आणि काढताना दुखायला लागला का मग आपणच म्हणतो खड्डो आई गई, आई नाही गई, ते त्याच होतो, तू आधी ती निकळी ती खड्डा जोडे, हा ते तिथेच होत, तुझा पाय चुकला है ना, आपण गलत होता. म्हणून यात्रेमध्ये दोन गोष्टी सांभाळाव्या. ज्याने पाय सांभाळला त्याची यात्रा पुरी होते, ज्याने शब्द सांभाळला त्याची यात्रा सफल होते. बाळ ध्रुवाला ज्या वेळेला श्रोतेजनो खाली घेतलंय, मारलं, ध्रुव म्हणाला मला हे लागलं नाही, पण आईचा तोंडून शब्द काय निघाला बघा, जर तुला त्या मांडीवर बसायचं असेल तर तुला या पोटाशी जन्माला यावं लागेल आणि या पोटाशी जन्माला यायचं असेल तर तुला हरीचं भजन करावं. आता तिने त्रिकोण निर्माण केला, गरज नव्हती स्वतःचं पोटमध्ये टाकायची, इतकंच सांगायला पाहिजे होतं, हरीचं भजन कर, प्रभू कृपेने तुला राज्य मिळेल, डायरेक्ट कनेक्शन लावायला पाहिजे होतं. पण तिने मध्ये एक गोष्ट टाकून दिली की माझ्या पोटी जन्माला यावं लागेल. बाळ ध्रुव विचार करायला लागला की हरी कृपेने जर राज्य मिळतंय, आईने मध्ये उदर टाकायचं काय कारण आहे? इसके पीछे कोई तो भी कारण जरूर होगा. आणि काय कारण ते उद्याला पाहू. झालेली सेवा पंढरीनाथाच्या चरणी समर्पित करून, पांडुरंग चरणी समर्पित करून कथेला विराम देऊया. सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. घोडे दादा, तुम्ही वारकरी आहात आणि आज एकादशी आहे, आरती तुम्ही करायची.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
उलट चालत बाबूराव गुंड यांची फुरसुंगी ते तुळजापूर पदयात्रा. Dhule तालुक्यातील आनंदखेडा येथे चोऱ्यांचे सत्र थांबता थांबेना, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. सतीश महालेंनी आयोजित केलेले महारक्तदान शिबिर उत्तर महाराष्ट्रातील रेकॉर्ड ब्रेक, मंत्री दादा भुसे यांचे गौरवोद्गार. Dhule जिल्हा परिषद आयोजित क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं आज थाटात उद्घाटन. शादा ते द्वारका जाणारी पायदिंडीचं धर्मज गावात स्वागत. मराठा आरक्षणासंदर्भाच्या GR विरोधात धुळ्यात भोई समाज आरक्षण समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. Dhule वलवडी येथे माता रमाई जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. मुंबई बांद्रा कलानगर येथील मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रवेश सोहळा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत संपन्न. शादा ते द्वारका जाणाऱ्या पायदिंडीत सहभागी भक्तांमध्ये आजही उत्साह. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.